राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप म्हणजे खूप खास दिवस आहे मित्रांनो, कारण आज आहे बाल महोत्सव. तर आम्ही त्या ठिकाणीच आम्ही जाणार आहोत आणि त्या ठिकाणी काय असणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर विनंती करतो तुम्हाला की व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया बाल महोत्सवला. धन्यवाद. मित्रांनो बघू शकताय मनू तयार झालेला आहे गेम खेळण्यासाठी आणि आम्ही आता चाललो आहे सारसबागला. तर चला मित्रांनो, तर आता आवरून झालेलं आहे, उशीर झालाय आज निघायला, लवकरात लवकर आम्हाला पोहोचायचं आहे. तर बघू शकता आम्ही सगळे रेडी झालोय आणि आता निघालोय सारसबागला बाल महोत्सवसाठी. तर चला जाऊया आपण. सारंगीच्या गळ्यामध्ये आपण टॅग घातलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव, students name, roll number, mobile number सगळं त्यामध्ये लिहिलेलं आहे. तर श्रुतिका पण आवरली आहे. चल चला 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 लवकर, let's go म्हणा मंगल मूर्ती. तर म्हणून पटकन लगेच गाडीवर बसलेलं आहे आणि सारंगीने असं टॅग लावले आपल्या गळ्यामध्ये. हा ये, सारंगीने आपला टॅग लावलेली आहे गळ्यामध्ये, आयडेंटिटी कार्ड. माझ्यासारखंच आहे, मी पण ऑफिसमध्ये असंच घालून जातो ना चिची, आहे का नाही पिल्लो? तर तसंच सारंगी पण घातली. तर या ठिकाणी इकडं कर. हम्म हम्म तर श्रुतिकाचं पण आवरून झालेलं आहे. तर चला म्हणा मंगलमूर्ती गणपती बाप्पा. चला मित्रांनो, लहानपणीचे दिवस ते दिवसच. कुठेही डोळे लागले तरी सकाळी अंथरुणातून डोळे उघडायचेच. म्हणून तर लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. बघू शकता मित्रांनो, आम्ही आलो आहे सारसबाग इथे. तर आम्ही पहिला आता गणपतीचे दर्शन घेणार आणि मग पुढे कार्यक्रमामध्ये सहभाग होणार. आता आम्ही आलोय सारसबागमध्ये. सारंग सारंगी कसं एकदम मस्त मजेत खेळत आहेत. आणि इथं आहे गणपतीचं मंदिर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर सारंग सारंगी मम्मी आता आम्ही चाललोय बालोत्सवला. संथ निळे हे पाणी वर शुक्रांचा तारा, कुरळ्या लहरीमधून शिळा घालितो वारा. दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, थरथरत्या पाण्याला कसले गुपित विचारी.
हम्म इथं बघ, तू इथं आलं बघ कसं जवळ
पोहायला बघ कसं कासव पाण्यात.
दिसलंच नाही मला. अरे वा वा, किती मस्त. इथं कसं वर आलं कासव, कमळ.
आम्ही सर्वजण कासव, पक्षी, पाणी, मासे हे बघून झाल्यावर आम्ही पुढे निघालो. तर तुम्ही बघू शकताय, आम्ही गेटमध्ये गेल्यानंतर आम्हाला टॅग त्यांनी लावला. अप्रतिम. आम्ही एकत्र पहिल्यांदा कुठेतरी आलो अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला आमच्या लेकरांमुळं आमचं बालपण जगायला भेटतं. खरंच खूप म्हणजे खूप छान. ज्यांनी हे फेस्टिवल घडवून आणलं त्यांचे खूप खूप आभार. आणि सारंगीच्या स्कूलमधले टीचर्स ज्यांनी आम्हाला सुचवलं त्यांचेही खूप खूप आभार. तर बघू शकता मित्रांनो, किती मस्त मजेत जितके काही इव्हेंट्स आहेत तिथले प्रत्येक ठिकाणी मी फोटोग्राफी करायचा प्रयत्न केला. मुलांना त्या ठिकाणी एन्जॉय करायला दिलं. खरंच एन्जॉय करण्यासारखंच होतं ते. तुम्ही बघू शकता कसं वन टू थ्री करतायत मुलं. Big journey begins with small steps. Wow. आणि खूप अप्रतिम अप्रतिम सजावट म्हणू शकतो, मॅनेजमेंट म्हणू शकतो.
हम्म हात टाका. हा
नीट नीट ची नीट हात ठेवायचे.
नीट ठेवा. बरं नको तर नको राहू दे.
रंगबिरंगी डेकोरेशन आहे बघा मित्रांनो. तिथे काही ॲक्टिव्हिटीज होते, त्यामध्ये सहभाग होण्यासाठी आम्ही सांगितलं मुलांना. खूप छान छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज होते पण अप्रतिम होते. मन एकदम फुलून जाणार.
दीदी सारखं मध्ये पाय ठेव.
मुलं आमची होती खेळ्यात खेळण्यात दंग, मुलं आमची होती खेळण्यात दंग, आम्ही पाहतोय आमच्या बालपणीचं जग.
येल्लो मध्ये, येल्लो मध्ये.
तर सारंगी प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करून तो खेळ, तो स्टंट एन्जॉय करत होती.
करेक्ट. आता म्हणू.
तिला साथ तिच्या मम्मीची. खरंच अप्रतिम, नयनरम्य.
हम्म किती फास्ट चालती.
बघू शकता सारंगसुद्धा प्रयत्न करतोय.
बस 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 तिथे, परत एकदा बस, परत एकदा बस.
तर आम्ही पुढे निघालो आणि घरगुती चिमणाळे इथे पोचलो. तर त्या ठिकाणी कुकरची रिंग किंवा पुड्याच्या गोलाकार रिंगाला रंगीत रिबीन, रंगीत कपड्याचे तुकडे बांधणे, टांगून ठेवणे असे खूप काही ॲक्टिव्हिटीज होते. स एकदम सिम्पल आणि सहज होते. ते आमच्याही डोक्यात नव्हतं तसं करू शकतो आपण, पण त्या ठिकाणी गेल्यामुळं आम्हाला कळालं की असे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे ॲक्टिव्हिटीज घरातही आपण करू शकतो. असे ॲक्टिव्हिटीज त्यांनी सादर केले. मुलांना त्याच्यामध्ये सहभाग करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्याचप्रमाणे आमचेही मुलं, तिथले आलेले विद्यार्थी, ते प्रत्येकजण तिथे पार्टिसिपेट करून तो एन्जॉय केला. त्याचबरोबर त्यांना त्यामधून काही ना काही शिकायला भेटलं. त्याचबरोबर पालकांनासुद्धा, म्हणजे आम्हाला, खरंच आम्हालासुद्धा आमचं जग लहानपणीचं जगायला भेटलं, शिकायला भेटलं. अजून खूप काही आम्ही तिथे एन्जॉय केलं. तर आता तुम्ही पाहिलं पार्ट टू. पार्ट वनमध्ये तुम्ही पपेट डान्स पाहिलं, पार्ट वनमध्ये तुम्ही पपेट डान्स पाहिलं, हा होता पार्ट टू. अजून खूप काही आहे ते तुम्हाला पार्ट वाईज पाहायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आमचे व्हिडिओ पाहत राहा. पहिल्यांदा पाहत असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर तर तुम्ही करताच. काळजी घ्या, एन्जॉय आणि आपलं बालपण नक्कीच खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे.